आल्यात तर
केराबाई, तुमच्यापासून सुरुवात करूया. केराबाई अं,
मंदार एक माईक इकडे एक एक्स्ट्रा लागेल माईक.
नाही, पण मी त्याच्याविषयी अवधूत त्यांनाच अधिक बोलायला सांगणार आहे. त्या आरजे आहेत, बरोबर?
हा,
कुठल्या चॅनलच्या आरजे आहात तुम्ही, जरा सांगाल?
माणदेशी रेडिओ, माणदेशी तरंगवाहिनी.
वा वा. मला वाटतं ह्या वयानुसार सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण भारतातल्या सगळ्यात तरुण आर जे असू शकतील असं मला वाटतं. एक आपण गेस मारला तर तुमच्याहून तरुण मला नाही वाटत कोण असेल. माईक आणलाय ना? हा द्या ना.
आणि केराबाईंशी अजून गप्पा आपण मारणार आहोत, पण त्याच्याबरोबर जयवंती ताई आपल्या बरोबर जरा पुढे येतं.
जयवंती पण. हा नमस्कार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जयवंती ताईंसाठी.
जयवंती ताई आदिवासी भागातून येतात आणि तिथे फार सुंदर काम त्या करतायत आणि खूप छान प्रॉडक्ट्स तुम्ही बनवता, जी औषधी आहेत प्रॉडक्ट्स, जरा त्याच्याविषयी सांगाल.
माईक
हो, नमस्कार, मी जयवंती भोये. मी आदिवासी भागातली आणि भरपूर जंगली भागातली वन औषधी.
मंदार.
मला आवड होती की अ, समाजाची सेवा करावी. त्यात मी हे ट्रेनिंग घेऊन आणि वन औषध बनवलं आणि त्यात असं की गावामध्ये समाजसेवा केली. त्याचा रिझल्ट आला की आज आम्ही पुढे निघालो तर समाजसेवा पण होते आणि रोजगार पण उपलब्ध होतो. त्यासाठी मला आवड होती.
आणि कुठल्या भागातून आहात तुम्ही?
आम्ही अ, नाशिक ब्रँचमधून पेठ तालुका आणि उस्तळ्यापैकी भोयेपाडा तिथून आले. आम्ही दोन मैत्रिणी आहे, जयवंती हिरकुडे आणि मी जयवंती भोये.
दोघींचं नाव जयवंती आहे.
हो.
अरे वा, मग जयवंतींचा जय नक्की होणार.
हो हो, नक्की होणार आहे.
अरे वा. पुढे.
वैशालीताई आपल्या बरोबर आहेत आणि वैशालीताईंकडे कमाल कला आहे. तुम्ही मुंबईकर जे इथे आहेत त्यांनी खास करून पंचतारांकित हॉटेलमध्ये रुमाली रोटी तयार होताना पाहिलं असेल तर तो आपल्याला एक असा अद्भुत गोष्ट वाटते.
हो.
त्याही पेक्षा अद्भुत आणि खास मराठमोळी गोष्ट त्या करतात, ते म्हणजे मांडे बनवतात.
अरे वा,
अवधूत, तू मनाचे मांडे खाल्लं?
बरोबर, मीच तो वापरणार होतो, तू वापरून टाकलास. मांडे म्हणजे नक्की कसे मांडे बनवता तुम्ही?
आपला पारंपरिक पद्धतीचा पदार्थ आहे हा.
हो
माझे आजी आजोबा म्हणजे त्या काळापासून हे चालू आलेलं आहे.
हो
आता मी तिसरी पिढी.
हा
आजी करायची तीच पद्धत मी केली आता परत, आणि ती लोकांपर्यंत पोहोचते, त्याचा जास्त आनंद आहे.
हा बरोबर. पण ते इतकं छान असतं की की त्याच्यावरनं हिनी म्हटलं तो असा वाक्प्रचार निर्माण झाला की मनाशी मांडे खाणे. आपण कधी असे ऐकत नाही की मनाशी पुऱ्या खातोय, मनाशी श्रीखंड खातोय, मनाशी आपण काहीतरी पांढरा रस्सा तांबडा रस्सा खातोय, असं काय आपण ऐकत नाही. मनाशी मांडे इतकं म्हणजे मांडे सगळ्यात चांगले असतात का?
आपल्या महाराष्ट्राचं जेवण जर म्हटलं ना मुख्य थाळी, तर महाराष्ट्रीयन तर मांडा थाळीच म्हटलं ते.
हा अच्छा,
तुम्ही सण असो, कुठलाही कार्यक्रम असो, तुम्ही त्या पदार्थापासून सुरुवात करतात.
बरं. हं.
गणपती बाप्पाचा असो, कुठलाही असो, कुठलाही सण असो, आपण पुरणपोळी करतोच.
बर. अच्छा.
त्यात हा प्रकार आपला वेगळा आहे, खानदेशातला प्रकार.
बर.
खानदेश ते मला माणदेशात आली मी आता.
हा, बरं, मग आता तुम्ही एक सगळ्यांनी एक एक कला सादर, आपण एक कलेच्या मंचावर आलो, तुम्ही कला काय सादर करून दाखवता बरं?
हा
कलाकारांचे.
काहीतरी.
आ
अच्छा, हां.
हा, काही येत नसेल तर मग नाव घेऊन जावं नवऱ्याचं आपलं.
अरे बाबा, मिस्टर तर माझे नेहमी मला साथ देतात. मी त्यांच्यामुळे आता इथपर्यंत आली आहे आणि आता इथून पुढे ते माणदेशात आता कंटिन्यू राहणार आहे.
हा हा.
मला त्या गोष्टीचा फार आनंद आहे.
अच्छा. अरे वा.
आणि माणदेशी जी टीम आहे ना, जसं त्या मॅडम आहेत चेतना मॅडम, त्यांच्या प्रकार त्यांचे पूर्ण टीम जे काही काम करते ना, खरंच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे आमच्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही मी कुठे होती आणि आज कुठे आली आहे, आज मी तुमच्या समोर बोलते, मला खूप अभिमान वाटतोय, खूप अभिमान वाटतो मला.
हम्म. अरे वा. <laughs> धन्यवाद, धन्यवाद. आता म्हणजे ते राहिलं ना, नाव घ्यायचं राहिलं.
अच्छा, मी नाव तर नाही घेऊ शकत.
हा का? भाजीत भाजीत भाजी मेथीची.
काय घेणार? अरे वा, ते बायकांसाठी नाही, ते मिस्टरांसाठी असतोय.
हा, अरे हो, मांड्यात मांडा.
हा. बाबा, बायकांसाठी कुठलं असतं?
अरे वा, फार आनंद झाला,
हा, बरं, ठीक आहे,
बरं, अर्चना
फार आनंद.
धन्यवाद, धन्यवाद.
ताई पण आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्या हातात पण एक अप्रतिम कला आहे. तुमच्या प्रॉडक्ट विषयी सांगा ना.
नमस्कार सर्वांना. माझे नाव अर्चना मनोज हंडोरे. मी नाशिकवरून आली आहे.
हम्म.
मी विविध प्रकारचे वेफर्स बनवते.
अच्छा.
केळी, बटाटा, स्वीट पटॅटो असे विविध.
हम्म.
मला खूप आवड, म्हणजे इतरांना खाऊ घालण्याची खूप आवड होती.
बर.
त्या कलेमधनं मी माझे यात सिलेक्शन झाले माणदेशीमध्ये.
हम्म.
आणि आज माणदेशीमुळे मला इथे तुमच्या समोर आणि सर्वांना मला एवढं म्हणजे कौतुकास्पद सांगावं असं वाटतं की मी एक साधी गृहिणी आहे आणि गृहिणीतून मी आज ह्या प्लॅटफॉर्मवर सरांसमोर उभी आहे, याचा मला खूप अभिमान वाटतोय.
हम्म.
आणि मुख्य म्हणजे मला भाभींबद्दल सांगावं असं वाटतं, त्या महिलांना खूप खूप सपोर्ट करता.
हा
आणि मी पहिल्यांदा स्टेजवर आली आहे, मला जे सुचतंय ते मी बोलतीये.
हा.
<laughs>
नाही, मी तुम्हाला हा सगळ्या चौघा जणांना प्रश्न विचारणारच होतो की तुम्ही ह्या सगळ्याचं क्रेडिट कुणाला देता? अर्थात
माणदेशी.
माणदेशी.
हा, पण मॅडमचं नाव घ्या ना, भाभी. तुम्ही भाभी म्हणता, काय म्हणता?
हो, भाभीच म्हणतो आम्ही.
हा, मग जोरदार एकदम थ्री चिअर्स फॉर भाभीजी. हिप हिप हुर्रे म्हणायचं असतं.
भाभीजी, हा
Hip hip hurray,
hurray
भाभीजी, भाभीजी,
hip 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 hip.
Hurray.
भाभीजी.
हा, <laughs> हुर्रे नाही, भाभीजी म्हटलं.
आणि पण तुला हे माहिती आहे का की कॉम्पिटिशन खूप तगडी आहे आणि ती केराबाई थेट तुझ्याशी करू शकतात, कारण तू जशी गाणी कंपोज करतोस, म्हणजे लिहितोसही, संगीतही करतोस, गातोसही, त्याही हे सगळं करतात.
हा, बर. अच्छा,
ते तुला त्यांच्याशी.
मला ऐकायला आवडेल प्लीज.